नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार सरबत प्यायला तर सगळ्यांनाच आवडतं आणि उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या असल्यामुळे पाहुणेसुद्धा खूप येतात. त्यासाठी आज आपण मस्त असं सरबताचं प्रीमिक्स बनवतोय, जे एकदा बनवलं की फ्रीजमध्ये तीन महिने आरामात टिकतं आणि एकदा का आपलं प्रीमिक्स तयार असलं की मिनिटभरात आपण दहा ग्लास लगेच तयार करू शकता. मी इथे एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. वाटी थोडी मोठ्या आकाराची घेतली आहे आणि वाटीमध्ये पानं भरताना थोडीशी दाबून भरायची. फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची आहेत, काड्या घ्यायच्या नाहीत. ही पुदिन्याची पानं आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मी वाटताना अजून एक खडा घातला होता बर्फाचा आणि छान असं बारीक वाटून घेतलं आहे. बर्फ घातल्याने हे मिश्रण गार राहतं आणि पुदिना काळा पडत नाही, मस्त असा हिरवागार रंग राहतो. पाणी घालायचं नाही, लागेल तसं बर्फाचे खडे तुम्ही घालू शकता. पुदिन्याची प्युरी तयार झालेली आहे. सारख्याच वाटीने इथे आपल्याला एका कढईमध्ये पावणे दोन वाट्या साखर घ्यायची आहे. एक वाटी पूर्ण आणि दुसरी थ्री फोर्थ वाटी. थ्री फोर्थ वाटी म्हणजे एका वाटीला थोडीशी कमी. पावणे दोन वाट्या आपण इथे साखर घातलेली आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सारख्याच वाटीने मी इथे पाणी घातले आहे. पाणी फक्त आपल्याला साखर बुडेल किंवा भिजेल इतपतच घालायचं आहे. तर पाऊण वाटीस इथे मला पाणी लागलं आहे. साधारण एक दोन चमचे पाणी इतकं उरलेलं आहे. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत उकळी येऊन द्यायची आहे. तर साखर अशी मस्त पटकन पाण्यामध्ये विरघळते आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मंद ते मध्यम करून दोन ते तीन मिनिट हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हलकंसं मधासारखं चिकट होईपर्यंत हाताला लागलं की चिकट लागायला हवं इतपत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट याला शिजवून घेते. उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिट हे छान शिजवून घेतलं आहे. मस्त असं थोडंसं दाटसर झालेलं आहे. खूप जास्त दाटसरसुद्धा आपल्याला करायचं नाहीये. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि थोडं गार झालं की बोटाने चेक करायचं. आपल्याला अगदी मधासारखं चिकट लागतंय आणि हलकीशी तार तुटते. एक तार तयार करायची नाहीये, हलकंसं तुटते इतपत आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता गॅस मंद करायचा. त्यानंतर जी पुदिन्याची प्युरी आपण तयार केलेली आहे ती पुदिन्याची प्युरी यामध्ये घालायची. संपूर्ण प्युरी घालायची आहे. बघू शकता नॅचरल किती मस्त हिरवागार रंग आलाय. आपल्याला वरतून कुठलाच रंग वगैरे सुद्धा घालायची गरज नाहीये. आता गॅस मध्ये मध्ये मध्यम ते मोठा करत राहायचा आणि पुढची सहा ते सात मिनिट आपल्याला हे मिश्रण थोडंसं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
छान असं मस्त एक सहा सात मिनिटं हे मी शिजवून घेतलं आहे. तर रंग बघा किती सुरेख आलेला आहे. थोडासा गॅस मध्ये मध्ये मध्यम करायचा आहे, मध्ये कमी करायचा, बाहेर ओतू जाईल असं वाटलं की कमी करायचा. मस्त असं मध्ये मध्ये ढवळत सहा ते सात मिनिटं हे शिजवून घेते. किचनमध्ये ना खूप मस्त असा सुगंध दरवळतोय, खूप छान सुगंध येतोय आणि रंग अप्रतिम आलाय. सहा ते सात मिनिट हे मस्त मंद ते मध्यम आचेवर गॅस कमी जास्त करत शिजवून घेतला आहे. थोडाफार यातला जो वरचा फेस आहे तो कमी झालेला आहे. या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. अजून दाटसर अजिबात करायचं नाही, कारण गार झाल्यानंतर हे अजून थोडंसं दाटसर होतं. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला संपूर्ण गार करायचं आहे. फॅन खाली करून घ्या किंवा असंच संपूर्ण गार करायचं आहे. तुम्ही दुसऱ्या भांड्यात सुद्धा गार करायला ठेवू शकता. कन्सिस्टन्सी पाहायची असेल तर पहा, चमच्याच्या मागे अशी रेष ओढल्यानंतर ती मिक्स होत नाहीये, म्हणजे आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. याला आता संपूर्ण गार करून घेते. पुदिना आणि साखरेचं सिरप थंड होतंय तोपर्यंत आपण लिंबाचा रस करून घेऊया. इथे मी सहा ते सात मोठ्या आकाराची लिंब घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण पुदिना आणि साखर मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी लिंबाचा रस घ्यायचा आहे. हे साखर आणि पुदिन्याचं सिरप संपूर्ण गार झालेलं आहे. यामध्ये हा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घालताना हे साखर पुदिन्याचं मिश्रण संपूर्ण गार असायला हवं. थोडं जरी गरम असलं तर मग या लिंबाची चव कडवट होऊन जाईल. हे मिश्रण गार झाल्यानंतर थोडंसं दाटसर होतं आणि थोडीशी साखर तयार झाल्यासारखं वाटतं. काही हरकत नाही. लिंबाचा रस घालून तीन ते चार मिनिट हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण व्यवस्थित विरघळलं जातं आणि एकजीव होतं. छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता या सरबताची चव अजूनच चटपटीत आणि मस्त लागावी यासाठी यामध्ये एक टीस्पून काळं मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून आपलं साधं मीठ जे रोजचं वापरातलं असतं, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला दोन ते तीन मिनिट हे असं बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चाट मसाला आणि मीठ व्यवस्थित विरघळलं जाईल आणि चवसुद्धा मस्त येईल. परफेक्ट असं आपलं लिंबू पुदिना सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. एक तीन ते चार मिनिटे ठेवल्यानंतर अगदी बारीक चाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. याने काय होईल, लिंबाचे एक दोन बी राहिले असेल किंवा जिरे पावडरची थोडीफार जाडसर असे कण राहिले असतील ते सगळं निघून जाईल. सरबत पिताना ते तोंडात येणार नाही आणि मस्त असं सिरप आपल्याला मिळेल. तर संपूर्ण सिरप हे मी असाच गाळणीने हे गाळून घेते आहे.
संपूर्ण साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. हे सिरप एकदा बनवलं ना आणि काचेच्या बरणीत ठेवलं की फ्रीजमध्ये तीन महिने आरामात टिकतं आणि सरबत मग यापासून लहान मुलंसुद्धा तयार करू शकतात. सगळं मी असं गाळून घेतलं आहे. वरती जे थोडा एक्स्ट्रा उरलं आहे ते आपण काढून घेऊया. आता हे सिरप आपलं गाळून झालेलं आहे. त्यानंतर एखादी कोरडी काचेची बाटली घ्यायची, अगदी कोरडी असावी, स्वच्छ धुवून घ्यायची, वाळून घ्यायची उन्हामध्ये आणि हे सिरप यामध्ये भरून ठेवायचं. काचेच्या बाटलीत ठेवलं की हे छान टिकतं. आपण यामध्ये लिंबू, मीठ घातलंय, हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. अजिबात हे सिरप खराब होत नाही. असं हे झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा, तीन महिने आरामात टिकतं. सरबत काय हो, लहान मुलंसुद्धा बनवतील. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घ्यायचे, शक्यतो माठातलं थंड पाणी घेतलं तरीही चालेल. आता ग्लास किती लहान आणि मोठा आहे त्यानुसार हे सिरप टाकायचं आहे. हा ग्लास थोडासा मोठा आहे त्यामुळे मी ह्या दोन्ही ग्लासमध्ये तीन तीन चमचे एवढं सिरप घातलं आहे. ग्लासमध्ये हे सिरप घातलं की नुसतं त्यामध्ये पाणी घालायचं आणि चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं. गार्निशिंगसाठी एखादी लिंबाची स्लाईस आणि पुदिन्याचं पान ठेवायचं आणि सर्व करायचं किंवा याचा आस्वाद घ्यायचा. इतकं मस्त लागतं ना हे याचं सरबत. जर पाहुणे तुमच्या घरी आले आणि हे सरबत जर तुम्ही त्यांना प्यायला दिलं तर ते रेसिपी नक्की विचारतील, इतकं मस्त. आणि जे मसाले आपण यामध्ये घातले आहे त्यामुळे हे खूप चटकदार लागतं. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे लिंबू पुदिना सरबत नक्की बनवा. एकदा तरी माझ्या म्हणण्यानुसार हे बनवा. तीन महिने फ्रीजमध्ये अगदी छान टिकतं. याची चवसुद्धा एकदम चटकदार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.